आहे.
हो, कुस्ती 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 कुस्ती.
हा चला बाजूला चला आता तुम्ही तुम्ही बाजूला चला.
वस्तादानी पण आता फिरत राहायचंय.
चला,
वस्तादानी सगळ्यांनी तिन्ही वस्तादानी फिरत राहायचंय.
हो
अगदी बरोबर. पंच मंडळी फिरताना सर्वांनी एकदा टाळी वाजवा,
सर,
पंचमंडळी
टाळी टाळी
सर
फिरत राहा.
वाजवून स्वागत करा, शुभेच्छा द्या.
सरपंच साहेब लांब लांब उभा राहा, तो दुबी मारतो लय वाईट.
हो,
मागे सरका तुम्ही.
बापू फिरत राहायचंय, फिरत.
चकार चकार आहे.
जवळजवळ ही कुस्ती 6 ते 7 चॅनलवर तर लाईव्ह आहे.
हा दादा ऐकताय का?
मुंबईचे सगळे sports channel.
ही कुस्ती नेपाळच्या नियमानुसार होणार आहे, खास मनोरंजनासाठी.
हो हो ते
हा मनोरंजन कुस्ती.
मनोरंजन कुस्ती.
पैलवान पैलवान ही ही जरा बाजूला घ्या की, ही ही बाजूला घ्या, ही समोरची बाजूला
जरा हा ताटवा बसवा ना, ताटवा.
फिरत राहा, फिरत राहा,
घ्या, समोरची बाजूला घ्या.
हो, जरा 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 बसवा. हो, जरा जरा बसून घ्या.
फिरत राहा
खऱ्या अर्थानं एवढ्या थंडीत सुद्धा कुस्ती
भीमा, फिरत राहा.
हे बघा,
शौकीनांना करंट चढलेला आहे.
बापू बापू फिरत राहा, एका जागेवर थांबू नका.
नेपाळच्या धर्तीवर कुस्ती चालणार आहे.
शंकर
तो काय मारतोय, कसा मारतोय, एवढं डाव तुम्ही बघा. आपल्यासारखी कुस्ती नाही, पण तो नेपाळच्या धर्तीवरती कुस्ती करणार आहे. तुमच्या डोळ्याचं पारणं पेटणार आहे.
अगदी बरोबर.
सेंटरला घ्या कुस्ती.
हो, फक्त शिट्टी कोणी घालू नका, शिट्टी. DEVA THAPA. हो, आणि अमित लाखा ऍक्टिंग बघा, मनोरंजन बघा, पोट भरून
हे बघा, दिसायला दिसायला कसं दिसतंय, दो डबल दिसतोय, डबल.
बिबट्यागत.
देवा केवढा आहे, लाखा केवढा आहे.
हा, अहो कुणाची शिकार करतय, कुणाचीही.
हो
दिसायला छोटा आहे पण कुस्तीतला जादूगर आहे. पण अमित लाखा हो
अंदर आहे, अंदर आहे, छोड दो, छोड दो. ए लाखा, बाकी कोण त्याला हात लावू नका. ए सोडा ना, ओ टोपीवाले, सोडा सोडा सोडा.
हो, अहो गडी केवढा ना आत वडाय माणसं किती. आ
सरपंच साहेब त्याला हात लावायला लागत नाही लय. अहो ती नुसती ईज आहे. पीछे हटने का नहीं देवा, क्या चल रहा है?
हो, चल, ओ हो,
अंदर अंदर, छोड़ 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 छोड़. ए लाखा, क्या चल रहा है रे?
चले चले अंदर चले,
ऐसा नहीं करने का.
कुश्ती करना मांगताय अमित लाखा.
पुणे में कैसा लड़ा था दोनों, मैंने देखा है पहलवान जी. पीछे हटने का नहीं.
पंच मंडळी मात्र सतर्क राहा, माथी घालण्याचं काम चालू आहे. काही होतंय काही, कुस्ती मात्र चकार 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 चकारच होणार आहे.
काय को पीछे आते? DEVA THAPA पीछे आने का नहीं. ते सोड सोड, हात लावू नका कोण.
हो, एवढ्या गर्दीतनं तो जर हळूच कानसाला गेला तरी गावत नाही.
हो अहो इरोळाच आहे त्यो.
छोटा इरुळा जर एवढ्या गर्दीतनं निघून गेला तर हुडकीत बसायची पाळी.
हो लाखा मात्र दुप्पट आहे.
हा, भारतातला आजचा सर्वोच्च अबे बाबा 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 धोबे धोबे धोबे, अरे बापरे, पाठीमागा पाठीमागा सरका.
कुस्ती पा बच गया. आओ ओ ओ ओ
हो हो हो, चला चला चला, ह्याला म्हणायचं मैदान. ओ जरा यात आत जाधव सर,
क्या चल रहा है पहलवान जी, ऐसा नहीं करने का.
देवा थापावरती कब्जा घेतलेला आहे अमित लाखानं. ही जरा पुढचे पुढचे पुढचे, ही संजू ही सगळी बसवाना खाली.
जरा हे संजू, हे आमच्या पुढेच उभं राहिली, काय वाग सांगायचं. <laughs> उभा राहतो आता, मग काय करायचं.
हा कब्जा घेतलाय,
हात काढण्याचा प्रयत्न आहे,
पण तुला काय करायचंय ते कर म्हणतोय खालनं.
कर म्हणतोय मी खाली आहे, गुळाला मुंगळा डसल्यासारखा डसून राहिलेला आहे, कुस्ती चितपट होणार नाही.
हा अहो
हात बगरे
जसं गोहन शिटुळवून बसतंय तसं बसलंय.
कालना निघतोय तो. अहो तुम्ही कशाला वडताय, तुम्ही वडू नका, तुम्ही वडू नका, तुम्ही काय करू नका.
पंच पंच हो पंच, कुस्ती बघू दे ना लोकांना.
हो नको नको नको, तो हात त्याचा मोडीत नाही.
आता पंचातच कुस्ती लागायची पाळी आल्या. चला चला चला, बाकीचे लोक सरकून बसा. काय काय सुद्धा त्याला होत नाही. तुम्ही सोशल मीडियावरती मोबाईल मध्ये ती कुस्ती बघितल्या, स्प्रिंग सारखं ते पोरगा आहे.
हो नाही, स्प्रिंगच आहे त्याच्याकडं, सगळं पार्ट काढून जोडल्यासारखं आहे.
हो घुटना डावाची पकड.
उत्तम काम आहे. तो कोपरा उभा राहिल्यामुळे आम्हाला उभं राहायची वेळ आली.
पंच ओ जरा जरा ही मंडळी बसा, ही मंडळी जरा खाली बसा.
गावकरी बंधू, मी आता उद्या कागल तालुक्यात आहे.
ओ
खरंच सोंडोलीचं कौतुक करतो.
अरे बापरे,
देऊ दे देऊ दे, तो नेपाळचा डाव आहे, तुम्ही काळजी करू नका हो.
तुम्ही साईडला साईडला सरका.
त्याला स्वस्त आहे की त्याचं कसं आहे काय आहे त्याला स्वस्त आहे. तुम्ही फक्त
जेन काम तेरो करो जाने, तुझ्या करे सो गोत खाय.
हा चितपट होत नाही. तो ब्रिज केलेला आहे, कसा वाचतोय बघा, खालून निघण्याचा प्रयत्न आहे. याला चितपट कुस्ती तिकडे म्हणत नाही. मगाशी धोबी मारली, तो डाव फक्त तिकडे चालतो.
हा हो टाळी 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 पाहिजे. हो आम्ही
लाखा क्या चल रहा है पहलवान जी?
कुस्ती कीजे, कुस्ती होना मागताय.
ओ
पंच म्हणून तिथं भीमराव पाटील उपस्थित. आणि
भीमराव पाटील, पैसे फिटलं, जनता जनार्दनाने वाघ चड्डू मारते.
अरे अरे
असा आहे तिकडे नेपाळकडं दम दावायचा, ह्यो घुटना मारताल.
शाबास शाबास.
आ पिसाळा बघा कसा गेला बघा.
अरे वा,
हा हात पीछे हटने का नाही.
अंदर आइए, अंदर
चले चले चले
अंदर आइए, अंदर आइए. ए लका, तुम्ही वडू नका, तुम्ही ओढू नका, तुम्ही वडू नका.
चले चले चले. ए पहलवान जी,
आहे आहे पैलवानजी, तुम्ही मागासारखा की हो, आम्हाला उभं राहायची वेळ आली.
हो अंदर आइए, अंदर.
त्याला आत घ्या जाधव सर,
त्याला आत घ्या, आत घ्या.
म्हणजे त्याला सांगा जनता खुश करण्यासाठी म्हणा.
हो जरा मैदान मैदान मैदान.
जाधव सर, जाधव सर, त्याला आत घ्या. लाखन पैलवानजी अंदर आइए. पैलवान, ए मेला का दंगल है पैलवान जी, अंदर आइए, अंदर आइए.
प्रेक्षकांनी खाली बसा, सगळ्या साईडची गर्दी कमी करा.
जरा ही काढा की बाजूला राव, जरा बाजूला काढा यासने.
प्रेक्षकांनी खाली बसा, खाली बसा.
प्रेक्षक
अरे पायात पायातलं चप्पल तर काढायचं बघा, जमतंय का?
आपले ए विकास, सगळी खाली बसा, आपली ही मंडळी खाली बसा.
अरे मातीचं मैदान आहे.
हो जरा जरा पाठीमागा सरका. पायात चपला आहे, पायात चपला घालून आत जाऊ नका. जिथं कुस्ती असते.
चलो हा चल चलो.
अरे वा, अरे बापरे, अरे टाळी टाळी टाळी.
बघा, टाळे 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 टाळे.
नाही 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 नाही.
नहीं पहलवान जी, अंदर आइए, अंदर आइए. नहीं हो गया, नहीं
चले चले चले.
कुस्ती झाल्या का?
नहीं
नाही नाही नाही
लोकांनी सांगायचंय कुस्ती, हात वर करून सांगा कुस्त्या झाल्या का?
नाही.
ए त्याला आता ना
लका, ए लका, क्या चल रहा है पहलवान जी?
लक्काला आता ना, अण्णा अण्णा त्याला आता ना, बिहार अण्णा, अण्णांना विनंती आहे, अण्णा आता ना त्याला.
अंदर आइए, अंदर आइए. ऐसा नहीं करने का, ऐसा नहीं करने का.
ओ
चलो कुश्ती करो, हाँ कुश्ती करो दोनों भी.
चले पहलवान कुश्ती कीजिए. हा
बहुत बड़ा नाम है अपना. हाँ शाबाश.
परत निकाल निकाल निकाल.
नाही कुस्ती झाली नाही.
नाही नाही, ओ ही जरा बसवा तरी आम्हाला
नाही कुस्ती झालेली नाही. ए
ए खाली बसा,
उभा राहून बी दिसेना.
पुढची मंडळी, पुढची मंडळी.
कॅमेऱ्याने दिसत नाही. एक मिनिट एक मिनिट, अरे खाली बसा की कॅमेऱ्याला दिसत नाही. खाली बसा, खाली बसा, लोक सगळी खाली
सांगतोय काय ते
कोणा
बसा ना, आपली गावची लोक जरा खाली बसा की 5 मिनिटासाठी फक्त,
जरा. ए ए बाळ, ए ए ए पोरा, ए
घुटना.
मागच्या लोकांना दिसलं पाहिजे.
ही बसू ना खाली. ही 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 अहो दिसेना.
अरे खाली बसवा,
ए बाळा बस की खाली,
अरे खाली बसा.
जरा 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 जरा
बस खाली. ए कॅमेरा थोडं खाली बसा. हा
घुटना नावाची पकड घेतलेली आहे. घुटना. आणि सर्वांनी एक आवाज द्या, छत्रपती क्षत्रिय कुलवंतच राजा धीराज हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
की जय
जय
हर हर हर
महादेव
महादेव
हर.
महादेव.
महादेव.
अरे वा,
बघितलं का काय त्याच्याकडं करंट पारा दिल धाडस आहे बघा. डाव ते वेगळे, आपले वेगळे.
कुस्ती झाल्या का बघा जरा एकदा, कुस्ती झाल्या का पंचानी बघा.
एकेरी कस म्हणतात त्याला, एकेरी कस, पण ब्रिज फिरलेला आहे.
हा
टाळ्या वाजवा, टाळ्या.
त्यातनं मात्र बसलेला आहे. कुस्ती शौकीन बघा,
मैदानातल्या प्रेक्षकांना थोडं खाली बसा, कॅमेऱ्याला डिस्टर्ब होतोय मागे.
भीमराव पाटील इकडे लक्ष द्या, पब्लिक बघा पब्लिक. दत्ता जाधव सर आज खऱ्या अर्थानं रंगी रंगला श्रीरंग, अवघाची रंग आता झाला एक.
बापू फिरत राहा, वस्तादाने फिरत राहा, मागच्या लोकांना दिसू द्या.
पंच पंच मंडळी फिरतरा ही पुढची.
माती टाका जरा, माती टाका.
हो कुस्ती मात्र कुस्तीत चालू आहे. हा 2018ला समाधान घोडके आणि विजय चौधरी कुस्ती झाली होती याच ठिकाणी. त्यानंतर दादा प्रथम एवढं पब्लिक जमलंय. 2018ला DYSP Vijay आणि समाधान घोडके.
शंकर फिरत राहा, शंकर शंकर जरा फिरत राहा.
पंच पंच मंडळी,
मारू नका म्हणून सांगा, मारणे का नाही बोल.
हा पंच सुद्धा हुडकूनच दिलाय बरं का.
ओ कॅमेरवाले, ओ फोटो काढणारे
कुस्ती
लाका.
खास मनोरंजन कुस्ती आहे, मनोरंजन खास आपल्या सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोंडोली पंचक्रोशी
हो हा चलो चलो,
बापू त्याला म्हणा कांदे कानो.
यांच्यासाठी कुस्ती आहे.
चितपट कुस्ती करा.
हा बऱ्याच जणांनी त्याला टीव्ही वरती पाहिलंय. आणि गुटना गुटना गुटना
बघा कुस्ती, बघा कुस्ती कसा निघतोय बघा.
इटोळ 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 इटोळ
झाली का कुस्ती?
नाही
वस्तात फिरत राहा बापू, एका बाजूला फिरत राहा,
हो हो
पंच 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 फिरतरा.
पण जरा फिरत राहा.
सरपंच साहेब ही एवढी बसवा खाली.
आणि हे
हे बघा, हे बघा, ही ही आत घ्या, आत घ्या.
जरा कॅमेऱ्याला डिस्टर्ब होतोय जरा, आपल्या गावचे पब्लिक आहे त्यांनी जरा खाली बसा मैदानातलं. बारक्या मागचं जरा इकडे डिस्टर्ब
सरपंच
हो
होतोय.
साहेब,
पब्लिक बघा पब्लिक.
हो पाठीमागं बघा जाधव सर, कुणी जागा सोडल्या का बघा. फक्त देव
वस्तात फिरत राहा शंकर फिरत.
आणि दुहेरी पट, दुहेरी पट.
आता कुस्ती बघा.
हो
आकडे बच गया. बरोबर आहे, त्यानं तिट्टी मारलेलं आहे.
चल
तू कर कुस्ती, मार त्याला काय मारायचे.
अमित लाखा
हा ए लाका, काय को भाग रहा है रे अंदर? ये ऐसा नहीं करने का. मैं पहले बार बोला था तुमको, ये मेला का दंगल है, ही महाराष्ट्राची लाल माती आहे. ही कुस्ती इकडे आमची वेगळी, तुमची वेगळी आहे, पण निकाल करा.
आणि धोबे धोबे परत धोबे, गर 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 आणि ठाक रे बापरे, डुबून ठाक लावलेले आहे. हो रे हो, डुबून ठाक लावलेले आहे.
आभार. मैदान संपलेलं आहे.
सर्वांचं उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.
माईकवाले माईक ताब्यात घ्या. तुमचा आभार. शाबास शाबास शाबास. उपस्थित सर्वांचा आभार. मैदान संपलेला आहे.
आता देवा थापाला चांदीची गदा.
धन्यवाद.
डायरेक्ट स्टेजवर चला सूरज, डायरेक्ट स्टेजवर. आबा डायरेक्ट स्टेजवर चला. पूर्वेश शेलटकर सर,
सर्वांचं उपस्थित राहिल्याबद्दल, शांततेचं सहकार्य दिल्याबद्दल आभार.
मतीन काजी सर, DR अण्णा यांच्यातर्फे त्यांना चांदीची गदा आणि रोजमर्क केसरीचं टायटल देण्यात येणार आहे. रोजमर्क केसरी अमित लाका, अमित लाका आपण पण यायचं आहे स्टेजवर. अमित लाका आप आइए स्टेज पे. सगळ्यांनी गर्दी कमी करा, सगळ्यांनी गर्दी कमी करा प्लीज, सगळ्यांनी.
दम दमला यार, ऐकत जा की जरा, खाली घे म्हणतो.
असू द्या, असू द्या. एक मिनिट, सगळी गर्दी कमी करायचं आहे. स्टेजवरची सगळी गर्दी कमी करा, सगळी गर्दी कमी करा. सर, पूर्वेश शेलटकर सर, शेलटकर सर,
या बघा, तिथली गर्दी कमी करा, सगळी गर्दी कमी करा. त्याचा सन्मान होऊ दे, तिथं गर्दी करू नका. एवढं चांगलं मैदान तुम्हाला बघायला मिळालं. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचा आभार, धन्यवाद.
देवा थापाने दुहवी डावावर विजय केलेला आहे. दुहवी पछाड, 3 टाइम दुहवी मारून विजय केलेला आहे. देवा फता नापाळ.
अस्वले सर, अस्वले सर इकडे स्टेजवर, स्टेजवर. पूर्वेश शेलटकर सर आणि अब्दुल मतीन काजी, DR Jadhav अण्णा हे त्याला आता रोजमर्क केसरीचा किताब देणार आहेत. अण्णा, सत्यजित आबा, सगळ्यांनी यायचंय. ए आता इथली गर्दी कमा आणि अमित लाखाला ट्रॉफी देण्यात येणार आहे. हे घ्या, हे लेलो, हे घ्या सर. अण्णा, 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 हे घ्या.
अरे बहुत है, बहुत, मैं देता हूँ ना, मैं देता हूँ, हाँ मैं भेजता हूँ ना. या आप इधर आइए, आप इधर आइए. विलास सर, हे त्यांना पण, त्यांना त्यांना अमित लाका. हा आबा या की, आबा या. हा तुम्ही या की इथं भीमा. हा हा बस. हा हाय सर इकडे. हे जरा मागची ही गर्दी कमी करा, हे लाईव्ह जात आहे सगळीकडे, जरा गर्दी कमी करा. ये ले लो, ये ले लो, शाहू महाराज है, छत्रपती शाहू महाराज है. ये दिखाओ, या ये ले लो. हे व्हिडिओ भेजा, व्हिडिओ व्हिडिओ आपलं सर आपलं. हा आता घेतलं. ये रोज मैं का ट्रॉफी, ये ट्रॉफी ले लो. हा या आ बाई. ए बारक्या जरा इकडची गर्दी कमी करा, गर्दी जरा समोरील गर्दी कमी करा. इथं थांबा एक मिनिट. विलास सर, विलास सर, एक फोटो आपल्याला पाहिजे. एक
सगळी खाली झाल्याशिवाय कसं काढणार?
एक आपला फोटो ऐका, या ना, या या, एक फोटो काढायचा.
गाड़ी की चाबी दे दो मुझे, मुझे चाबी दे दो, मैं जा रहा हूँ।
यहाँ पर इधर ये लीजिए हाथ. थांबा, असू दे, असू दे, अबे असू दे, असं असू दे. हाँ ये ऐसा जरा सर, हाँ सर या, आप थोड़ा पीछे हटिए.
इसे भी बस करके ले जाऊंगा.
देवा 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 ये पकड़ो गदा, देवा देवा ये पकड़ो ना, गदा गदा पकड़ो.
देवा पकड़ो, जो वाला नहीं बसेगा मेरे पे इलायची कर बस, कुछ इनाम मिलेगा दूध पीने का, कमरे पे देंगे जाके.
अरे याला साईडला काढ.
ए जरा साईड लावा, साईड लावा.
काढा की. अरे मागे सर काय माणसं, मेन माणसं दिसतच नाही.
बारक्या बारक्या जरा जरा मागं जा इकडची. ए चल चल माग, चला माग, चला माग, चला माग. आता आता बरोबर.
आता येतंय का?
ए अबे हा हा अवघड आहे काम. रील लय व्हायरल होणार, त्याला सांगतो टाकायला. मिलियन मध्ये फॉलोअर्स आहेत. हो हो, आता त्याला आंघोळ करून घरी या. हा घरी, घराकडे, घराकडे या. म्हणजे आपण तुला जड झाला का? होय, थांब, उतर मग उतर.
उतर उतर खाली.
एक कोण घेणार? थांबा, तुम्ही घेणार आहे का? घेणार आहे का उचलून? हा उचलून घेणार आहे का?
बाबा इथं लय दंगा खाली जाऊ दे.